कधी काय होतं, आपल्याला गोड आवडत नाही, पण चरचरीत आणि झणझणीत तिखट आणि पोट भरेल असा आपल्याला नाश्ता हवा असतो, खायला हवा असतं, तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला खूप अशी मस्त टेस्टी रेसिपी मिळेल आणि झटपट होणारी.
मोहरी टाकली थोडीशी, जिरे टाकले
नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे.
आणि मटन मसाला टाकलाय थोडासा.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप असा मस्त शेवयाची जी तिखट खिचडी आहे ती बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती खाऊ आणि किती नको अशी होणार आहे.
एवढे शेवाये तरी तिची मला म्हणत होती अजून टाक. तिला लय आवडतं शेवायचा भात. एकदा केला तेव्हापासून नाही का ग, नाहीये नाही तर अजून खूप छान दिसलं असतं कोथिंबीर असती तर. आणि याच्यावर थोडा वेळ असं मस्त झाकण ठेवायचं कमी गॅसवर, म्हणजे त्यामुळे काय होतं भात असं मस्त फुलून येतो आणि मोकळा होतो.
लोक असं जरा
शिजायची अजून थोडा वेळ आहे का, अजून थोडा वेळ झाकण ठेवते म्हणजे अजून चांगला होईल, कारण थोडीशी कसर बाकी आहे त्याच्यात.
आणि या पद्धतीने हा जो शेवायची खिचडी आहे ना ही झालेली आहे आपली एकदम झटपट. आणि आपल्याला असं कधी असं एखाद्या वेळेस वाटतं की आपल्याला खूप भूक लागली आणि स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला आहे आणि आपण जर तांदळाचं भात म्हटलं त्याला भरपूर वेळ लागतो करायला, तर ही पद्धत खूप बेस्ट आहे. आणि ही जी खिचडी आहे शेवायची इतकी टेस्टी लागते का बस, सेम खिचडी भातासारखी तुम्ही बनवू शकता. आणि ह्या पद्धतीने जर बनवली ना तर मुलं तुमच्या आवडीने खाणार आणि किती म्हणजे कटाळणारच नाही ते, पुन्हा पुन्हा तुम्हाला ही रेसिपी करून मागणार. तर नक्की करून बघा ह्या पद्धतीने. अगोदर शेवया नक्की भाजून घ्यायच्या आणि मग सगळी पद्धत ह्या पद्धतीने करायची, कारण शेवया भाजल्या तर त्याची जी टेस्ट आहे ना, जो स्वाद आहे ना, खूप अप्रतिम येत असतो. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचा शेवायचा भात नक्की करून बघा आणि कसा लागतो ते पण मला कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता ताटामध्ये मस्तपैकी बघा काय सुंदर दिसतो, इतका मस्त टेस्ट टेस्टी असा भात मी ताटामध्ये आता सर्व केलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी खात्री करते, आशा करते. आणि हा व्हिडिओ आपला इथंच संपवते. आणि आपल्या चॅनलवरती खूप छान daily blog, recipe, daily routine, क्लिनिंगचे routine आलेलं आहे, तर नक्की बघावा. आणि हे बघा आमचं चालू आहे थोडंसं हसी मजाक, दीदीचे थोडंसं मला नाही का फनी फनी करून सांगत होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आपल्या दीदीने किती असे सुंदर भजे काढले, हे बघा संपले, झाले काढून.
खूप असे मस्त गरम गरम भजे काढले आणि आज मला आयते भजे भेटणार आहे खायला. काय वाटतं दिदी तुला? पहिल्यांदाच काढले फर्स्ट टाइम भजे तू? आवडले नाही? लय मस्त काढलेत भजे. हे बघा, मी खाल्लेलं आहे हे. किती मस्त एकदम गरम आहे. या तुम्ही पण भजे खायला. आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मी कसा आहे.
आणि पावसाळ्यामध्ये गरम गरम भजे आणि चहा खूप मस्त लागतो आणि खूप छान वाटतो, खायला पण आवडतो. तर बघा सगळीकडे आता पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस हा सुरू झालेला आहे आणि यंदा पावसाळा जरा लवकरच सुरू झालेला आहे. आणि ताईंनो आता आपला व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.